नाश्ता हे तर बरं पाहून घटका तरी बसलाय तर.
चल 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 चल.
चल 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 दाखवतो आता जातच ना मी.
गावात असला की असंच असता.
जा गप आता जाऊचं आता म्हणजे काय.
गावात असला की बाबा असंच असता, धावपळ नसती.
हम्म, धावपळ.
मग चल,
या कर. कोण कोणत्या फोनवर करते मग काय?
फोन करीन तुका काय नाही तर मामाच्या फोनवर करते.
तुझ्या कर. मामा ना दीपाच्या फोनवर.
मामीच्या.
हां.
हं, ठीक आहे चल.
हम्म.
मम्मी येत उद्या आली तर परवा.
कसे
कशा म्हणजे ये झाली तर परवा कशा का.
नाही येऊची ती बाका हागून गेलेली.
हं, ठीक आहे चल.
आता ह्या येत ना नाही मग येऊची नाही रे, ह्या काम आहे ना.
नाही येणार म्हणून
हं,
दुसऱ्या आता कधी जाता?
उद्या.
ठीक आहे चल.
हं.
Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सरश सरश स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहेत? मग मजेतच राहायला पाहिजे. तर अं, मित्रांनो चाललो आहे मुंबईला. आपला परतीचा प्रवास सुरू चालला आहे, झाला आहे.
ते एका ह्याचा आमका माहित नाही. आपण त्या टिवळ्या आंब्याचं उतरूया, ते दोन घेऊया, तेवढंच दोन सकाळी एक दोन तासात काढायचं.
ॲक्च्युली जाणार होतो संध्याकाळी कोकण कन्याने, पण आता साडेचारची चार पन्नासची गाडी आहे, जादा गाडी.
फक्त म्हाका माहिती आहे आपलं नाही ते वासरू
तर अं, त्या गाडीने जातो म्हणजे वेळेवर पण पोहोचू, कारण काय आता विश्वास ठेवू शकत नाही गाडीवर कधी पोहोचेल नाही कधी नाही.
ते दोन काढूया.
उद्या सकाळी ऑफिसला पोहोचायचं आहे. तर अं, मी आहे आणि माझ्याबरोबर आप्पा आहे.
हा मी आले बघू.
तर अं, मामा आणि भाऊजी आहेत सोडायला, कारण काय रिक्षा इथून करून जाण्यापेक्षा पटकन जाऊ, कारण लेट पण झालं आहे थोडा.
मग सकाळी एक तासासाठी जाऊया आपण दोघांनी. हा मग रनिंग जाऊया ना वर. हा काय दुपारी घालूया कोण आणि काय वरचा मारून टाकायचा एवढा थोडीच आहे उद्या सकाळी करा, संध्याकाळी मी काय मुंबई जाणार, संध्याकाळी मुंबई जाणार आहे.
अं, चार सव्वा चार झालेत आणि चार पन्नासची गाडी आहे. जाऊ पटकन बघूया. तर अं, काल गणपती जाऊन विसर्जन झाला, सर्वजण गेलेत मुंबईला. काही जण आहेत आज संध्याकाळपर्यंत अर्धी गाव खाली होणार सगळा. आणि तर अं, जाऊया, भरपूर मजा येणार. लास्टपर्यंत ब्लॉग बघा. तुम्ही पण चला ना. ओ भाऊजी येताच मुंबई
भाऊजी मग काय करूया आपण, वैभववाडी सोडूया ना.
काय ला- गाडी लेट होईल येड्या.
ए थंयसना कुत्र्या गाड्या आहेत, कुत्र्यासारख्या.
का कुत्र्या का नाही, आमका घोड्यानंच जायचं, आमच्या घोड्यान.
हा
मग कुत्रा नको आहे.
हे माझ्या आमच्या याच्यावर आलं बोकांडीवर.
<laughs> चला रे मामा, तू उद्या येशील ना? मामा उद्या
जा जा अजून चाय बी पिऊन ये.
तू चाय पिऊन ये तिकडनं.
चाय बी ना पिऊन ये, पिऊन.
<laughs>
बघा मित्रांनो, आम्ही आता मुंबईला निघालेलो आहोत.
हा
Pritesh Paste गाडी चालवत आहेत. जवळजवळ पन्नास ऐंशीच्या स्पीडने तिची गाडी चालत आहे.
ऐंशी ऐंशी ऐंशी
खड्डे आले की बरोबर तो लाईनीवर येत आहे. आणि आमचे दोन टाळबेकरे जवळजवळ पुढे गेलेले आहेत.
पन्नास किलो पन्नास मीटरच्या आसपास गेले.
तीनशे तीनशे मीटरच्या पुढे दोन टाळबेकरे आमचे चाललेले आहेत. आणि हा आमचा फेमस करोळचा पूल नावाजलेला खदूळ पाणी आलेला आहे.
नावाजलेला.
बघा खदूळ पाणी बघा बघा बघून घ्या, खाली बघा.
आणि मुंबईची बेकरी बघा.
हा हे बघा, आता असा बांधून झालाय. दोन वर्षाच्या अटी शर्तीने हा पूल झालेला आहे जनतेने. आणि ही आमची इमानदारवाडी, इमानदार नाही इनामदारवाडी.
इनामदार वाट.
बघा इनामदारवाडी. सुख नदी, सुख नदीमध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि जवळजवळ आम्ही जवळजवळ आम्ही आता वैभववाडी बाजारपेठेमध्ये आमचं आगमन झालेलं आहे.
आता मी Pritesh Pasteला टमटममध्ये बसवणार आणि सांगणार तू जाऊ शकतोस, आणि मी तिथून गाडी घेऊन निघणार घरी.
मग या टॅक्सी दाखवा मस्त. ए निखिल, निखिल गेला वाटतं मुंबईला. चला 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 चला. खय आहे खय वापरायला गेले तिथे असतील. हे आप्पाकडे दाखव, कॅमेरा चालू करून आप्पाकडे दाखव. हे आमचे आप्पा.
हे बघा, ही आम ही आमची वाडीतले हे जे येतात ना, हे दोन, हे अंकुश दरप्याने हे दोन आम्ही, ही आमची टाळकी.
हे खय जातास रे,
हे बघा, हा आमचा मेन टाळका सारखा आणलेला सगळ्यात
खय जाता सर? आणि हा बघ, हे आमचे भावाजी.
हे आमचे भावाजी.
मित्रांनो, आलो आता वैभववाडीमध्ये.
घरातून बाहेर नाही आले रे.
इथे अमृत मुले चाय, इथं पोलीस स्टेशन आहे आपला. तर वैभववाडी पण अजून पब्लिक आहे.
हा काय पोलीस स्टेशन जायचं आहे?
वैभववाडी बघा,
गाडी एक पुढे लावणार असा, स्टँड एक लावून घे पुढे.
हा आपला वैभव बार. चला जाऊया. हे गेलो आप्पानी. आप्पा काय, आप्पा काय?
त्यांच्या गाडीवर जा.
चला भाऊजी, तुम्ही येताय तर मुंबईत
गाडी घेऊन होते आता
गाडी घेऊन जाऊया रे मामा.
फोर व्हीलर फोर व्हीलर घेऊन जावा.
होय मामा, वाडीचे चेअरमन आमचे महेश सावंत सर.
हे आमचे वाडी चेअरमन महेश सावंत. टेंगे टेंगे
नाही, आम्ही गाडी घेऊन जातो आहो. टेंगे टेंगे.
टेंगे टेंगे.
होय होय होय. कुठले नाव काय बघ मामा?
काय रे नावच दिसत नाही का?
पूर्ण एसी आहे गाडी.
तेजस एक्सप्रेस.
तेजस एक्सप्रेस गेलेली आहे अशा चोचेवत, पूर्ण एसी गाडी.
हा तसं तू मार इकडे दे. फाटा काय इथं आल्यानंतर किती पण मोठा माणूस असू दे, त्या का थांबूचाच लागतं, नाही तर फाट्यावर मारतात सगळेजण. <laughs> आता गव्हर्नमेंट त्यांना फाट्यावर मारता घेऊ म्हणून म्हणतोय. हे बघा कसं बघा चालत होतं ते बघा.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
पण तू आमच्या बरोबर जरी प्लॅनिंग करतास ना मामा येऊचा, तर तू येऊ शकला असता, तुका आमच्यावर येऊचा नव्हता.
हा अरे येऊचा नाही, बसूचा बसू भेटू, स्लीपर नको बाय, पोरगे काय करणार तू?
बसू भेटूचा काय? परवा दिवशी तर परवा दिवशी जर तिकीट काढता तुका आजची तिकीट भेटली नसती
हा आज आज मी येणारच नव्हते, आज कर आहे म्हणून मी नाही येणार आहे.
काय?
कर लहान पोरांनी करत ना हाणायचं नाही.
कसला कर असं असतं काय?
हम्म विचार कोणाकडून समजला तुका? म्हणजे गणपती गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी कर असता.
हा
हम्म वाडी आमचं स्टेशन आहे, आता त्याचा मेन एंट्री पॉइंट आहे. बघा म्हणजे
पोहोचलोय. पब्लिक बघ, नाही मला वाटलं कमी असेल पब्लिक, पण दिसतंय पब्लिक किती आलेली बघ.
काय परिस्थिती आहे बघा. हे बघा, हे धोंड कसं वर आलेलं आहे बघा. काय गरज आहे, लाजा वाटू का एवढ्या एवढ्या तिकटी घेतात. बघा बघा काय खड्डं, नुसतं खड्डं पाडून उपसून ठेवला नाही.
वैभववाडी स्टेशनची अवस्था बघा काय झाली आमच्या.
बघा हे आमचा वैभववाडी स्टेशन. काय लाज वाटतं आमका सांगू, एवढं खड्डं बघून आमचं आहे म्हणून. पण काय करणार ते, नाईलाज आहे, हाय तर आहे ना. दोनशे रुपये आता आपण आलोय स्टेशनच्या आत.
मित्रांनो फायनली पोहोचलो आपण रेल्वे स्टेशनला आणि पब्लिक बघा भयानक गर्दी आहे.
बघा काय
साडेचारच्या गाडीसाठी एवढी सगळी गर्दी आहे.
येताना हसत आली होती, आता तोंड काळा करून
येताना हसत आली होती आणि आता रडत जात आहे सगळी. काही गेला पाणी.
राकेश काय आहे बघ,
पब्लिक बघा, पब्लिक भयानक,
आपल्याकडला कोणच दिसत नाही काय.
कोणच नाही. आठवते तुका पेट्रोल हे बाबाजी एका एका एक सूप पाजा येऊन चला चल चला चला. निरोप घेता आता मागण्या असावी, चुकले गाई आमचे तर क्षमा असावी. मित्रांनो दिव्यावरून येणारी सकाळची जी गाडी आहे आपली दिवा एक्सप्रेस, तर ती आलेली आहे आता टाईमवर आहे. पब्लिक अजून पण येते मजबूत अनंत चतुर्थी ह्याच्या अनंत चतुर्थीसाठी. पण आपण गर्दी असत ना, भरून आली असत ना गाडी.
कसं म्हणजे पुरं गाडी आली ना तर माणसं पुरं सर्व.
हां हां तसंच आहे. मग आपण काय पाठी जाऊया.
मग काय तिथनं तिथं गेट मारला
हां मग चल चल. ही गर्दी बघून आता ना घाम फुटलाय माका. <laughs>
ॲक्च्युली मी गाडी घेऊन येणार होतो. गाडी घेऊन आला असता बरं वाटतं. गाडी घेऊन येणार तुम्ही.
मित्रांनो फायनली आपली गाडी आली आहे. चला जाऊया आता मुंबई.
सगळं रिझर्वेशन आहे इकडे. लगेच डबा खाली होता, पण ते हवा कोणा मरूक होयत माल डब्यात जाऊन घुसमाडून मरूक होयत.
दर्या ठेवायचा.
पहिली लोक तसेच जा घुसायची, आता कोण जात नाही. हे सगळे रिझर्वेशन रिझर्वेशन आहे, कोण असणार?
कोण नाही गाडी तुझे
आपण डबे पाठी लागणार हा, असं वाटतंय माका.
देवान
लागला लागला आपण पाठी लागले, आपण पाठी लागणार रे.
अरे
हा बघ,
त्या साईडला कोपऱ्यात आहे.
शीट बाय शीट माणसं, एवढी गर्दी नाही रे.
बसले तिथे बसलेत कोण?
हा नाही,
त्याला कसं माहिती आहे
नाही रे, बाल बच्चा ठीक देखना क्या ठीक देखना क्या दूसरा देखना
ए बरा
नव्वद नाही गेल्या टायमाला गेले तर खोप्याला मी काढली पटकन. आता तर नेटच चालणार. मागं पण होईल का पुढे पण होईल. आम्ही पेटव जायचं नाही. तिकीट सेमच आहे, इथं पण थंयसर पण
पटापट संपते, काय समजत नाही मला. झालाय डब्बा
राजापूर आला ना, राजापूर आलाय ना.
झाले फुल, झाले तर फुल.
कुत्र्यासारखं चढले.
त्यांना खाली पुढपर्यंत.
बाबा पाणी बॉटल आला तर फक्त घे, पाणी बॉटल. हा पाणीवाला आला तर.
ये इथे जाऊ दे, तिकडे जाऊ, हे बसून दे नंतर पण.
विलवडे आला ना अप्पा, गर्दी आहे की
उभा राहा फक्त.
कोण ना कोण ना आपा चढत नाही कोण.
तुला आधीच बघितलं.
आपा त्यांना कसा हँडिकॅप डबा आहे म्हणून सांग आप्पा.
भांडण भांडण करील तिथं उभा राहून.
आप्पा हँडिकॅप डबा, हँडिकॅप हँडिकॅप
त्याला ते हँडिकॅप आहे.
नाही असं सांग ना, सगळं पळते तिकडं.
काय छान. बसलाय बसलाय.
टाकीन जो साकटून. आपा काय आला रडतात कशा? न- रडा नावा रडा नावा रडा. काकी भडकले आहे मग.
थांब थांब थांब.
अहो पाणी बॉटल दोन घे, पाणी बॉटल दोन पाहिजे आप्पा, दोन पाहिजे, यांना पण पाहिजे आप्पा.
अरे माझा मॉडेल दे ना एक. एक माझा दे ना.
पाणी बॉटल दोन घे आप्पा, पाणी बॉटल दोन घे, अजून एक घे.
बदल.
ह्यांना पाहिजे, ह्यांना पाहिजे, ह्यांना पाहिजे, तुम्हाला पाहिजे ना, ह्यांना पाहिजे.
कोणाला? ए अजून एक दिना पाण्याची बॉटल. अजून एक पाणी.
माझा कशा हळद लाव, झोपूच आहे आता.
त्याला मागितलं ना काय नको म्हणून.
वडापाव वडापाव घे वडापाव.
घ्यायचं वडोबा अजून
चार पाच झाले ना आपल्याला.
एक पाण्याची बॉटल देतोय की नाही?
अजूनही पाणी बॉटल पाहिजे होता आप्पा.
माझा बरं किती पन्नास रुपये
हा
हां, तुका वाटला दहा रुपये वीस रुपये चाळीस रुपये असता ना काढतात रे.
चाळीस काय ना?
पंधरा रुपयाची बॉटल वीस रुपये. अजूनही पाणी बॉटल हवा आहे ते का?
काय काय बघ बाहेर
गेला पाणीवाला.
कुठे या साईडला आहे बघ इकडे.
ए, पाणी
पाणी आज पाणी पाणी.
घाबरल तो तिथनच पळेल.
चला.
याला पण घेऊन जा, याला पण घेऊन जा.
आप्पा थांब, मी पण उतरतोय रे.
भेटली ही बघ, ही बघ समोर. हो, लवकर ये, चल.
चल हम नीचे जाके बैठेगा.
अरे बाबा उतरा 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 उतरा.
तिकडे उतर, तिकडे उतर, त्या पाण्यावर उतर.